15 दिवसामध्ये जर सरकारने या खतांचे दर जर कमी केले नाहीत तर मी अमरण उपोषणला तिथे कलेक्टर ऑफिस या ठिकाणी बसणार आहे.
नमस्कार, न्यूज शाही चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज मे महिन्याचा दुसरा आठवडा चालू आहे आणि आता शेतकऱ्यांची शेती करण्यासाठी लगबग चालू आहे. आणि शेती जे म्हटलं की अनेक विषय ऐनीवरती येत असतात की अशा पद्धतीने आपण म्हणतोय की खताचे असतील, बी बियाणे असतील, असे अनेक प्रश्न शेतकरी घेऊन रोज पुढे चालत आहे. आज आपल्या ठिकाणी रणजित पाटील या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आणि आपण ते सामाजिक कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी काम करतात. त्यांनी अनेक प्रश्न या ठिकाणी प्रश्नामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. आपण त्यांना विचारणार आहोत किंवा आपण त्यांच्याशी एक संवाद साधणार आहोत की शेतकऱ्यांची अवस्था नेमकी काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार, मी रणजित पाटील, एक सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, आज माझ्या बळीराजाला भरपूर दुःखातून सामोरं जावं लागत आहे. त्यामध्ये म्हणजे शेतीसाठी लागणारी जी खते आहेत, बी बियाणे आहेत, पाणी म्हणा. आता खतांचा वापर म्हटला तर शेतीसाठी लागणारं पहिल्यांदा खत, मे महिन्याची आता जुळणी चालू आहे, लोकांच्या कामांची जुळणी चालू आहे. पण त्यासाठी वाढता प्रतिसाद म्हणजे लोकांना जे खत मिळते ते खतांचे प्रमाण जास्त दर झालेला आहे. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, शेतकऱ्यांना काही समजेना झालेलं आहे. सरकारचं धोरण असं आहे की शेतकऱ्याला प्रॉब्लेम व्हावेत असंच आहे का, हे मी माझ्या पद्धतीनं बोलतोय. त्यामध्ये विशेषतः म्हणजे खतांचे प्रमाण प्रत्येक बॅगमागे नाही म्हटलं तर 200, 250, 300 या दराने वाढलेले आहेत. शेतकरी बळीराजाची जमीन असते अर्धा एकर, 1 एकर आणि त्याला खते घ्यायला लागतात 20,000, 22,000, 50,000 या पटीमध्ये. पण त्या खतांना जरी खरेदी करायचं असेल तर त्यांना त्या खतांचा दर परवडत नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांना करायचं तरी काय, हा माझा प्रश्न आहे. प्रत्येकजण येतो, आपापला बघतो, पण शेतकऱ्यांचं कोण बघणार आहे? त्यासाठी मी शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नासाठी सदैव तत्पर आहे. प्रत्येक प्रश्नामध्ये मी असतो. मग त्यामध्ये रस्ते असतील, शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा कुठं काय प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी मी रणजित पाटील सदैव तत्पर आहे. मी कोण मोठा नाही आहे का छोटा नाही आहे, मला काही दुसरं काही बोलायचं नाही. मी पण एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे मी त्या जाणीवेतून पुढं जातोय आणि जात आहे आणि शेतकऱ्यांची उणीव मला भासत आहे. प्रत्येकजण शेतकरी येतो माझ्याकडे, मला विचारतो, रणजित अरे या प्रश्नावरती आमचं काहीच चालेना झाले, तू काहीतरी यावरची उत्तर दे. तर त्यावरती मी उत्तर काय देणार, उत्तर देणार म्हणून मी हा सरकारला एकच प्रश्न विचारतो आणि सांगतोय की येत्या 21/5/2024ला मी निवेदन देण्याकरता जिल्हाधिकारी ऑफिस म्हणजे कलेक्टर ऑफिस कोल्हापूर या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांच्या समवेत जात आहे आणि शेतकऱ्यांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून सरकारचेही डोळे उघडतील की शेतकरीसुद्धा या मुलग्याच्या पाठीशी आहेत आणि मुलगासुद्धा शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि मुलगासुद्धा हा प्रश्न कायमस्वरूपी व्यवस्थित सोडवणारच. आणि मी शेतकऱ्यांच्यासाठी काय जीवाचं रान, हाडाचा काढा करीन, रक्ताचं पाणी करीन, पण हे खताचं दर कमी झाल्याशिवाय मी राहत नाही. समजा मी 15 दिवसाची मुदत त्या निवेदनामध्ये देणार आहे, तरी शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यावे की शेतकऱ्यांचा पण कोणतरी पाय धंदा धरणारा आहे, शेतकऱ्यांच्या पण पाठराखण करणारा कोणतरी आहे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. रामकृष्णारी जय बळीराजा.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा न्यूज शाही कोल्हापूर न्यूज. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.